प्रश्न क्रमांक एक, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा जन्म कुठे झाला होता? Option A Mhow, option B Koregaon, option C Bhopal, option D Amravati. तुमचे योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक ए मऊ. प्रश्न क्रमांक दोन, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर मंत्रिमंडळात कोणत्या पदावर होते? ऑप्शन ए रक्षामंत्री, ऑप्शन बी कायदेमंत्री, ऑप्शन सी वाहतूक मंत्री, ऑप्शन डी परराष्ट्र मंत्री. योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक बी कायदेमंत्री. प्रश्न क्रमांक तीन, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या वडिलांचे नाव काय होते? Option A Keshavji, option B Lakhuji, option C Ramji, option D Bhujaji. योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक सी रामजी. प्रश्न क्रमांक चार, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर स्वतंत्र भारताचे कितवे कायदेमंत्री होते? ऑप्शन ए पहिले, ऑप्शन बी दुसरे, ऑप्शन सी तिसरे, ऑप्शन डी चौथे. योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक ए पहिले. प्रश्न क्रमांक पाच, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा जन्म कोणत्या राज्यात झाला होता? Option A Maharashtra, option B Madhya Pradesh, option C Karnataka, option D Chhattisgarh. योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक बी मध्य प्रदेश. प्रश्न क्रमांक सहा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर कोणत्या प्रांतातून संविधान सभेवर निवडून आले? एक पश्चिम बंगाल, दोन मद्रास प्रांत, तीन मुंबई प्रांत, चार यापैकी नाही. योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक एक पश्चिम बंगाल. प्रश्न क्रमांक सात, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी कोणते वर्तमानपत्र सुरू केले होते? Option A Lokmat, option B Saamana, option C Mooknayak, option D Kesari. योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक सी मूकनायक. प्रश्न क्रमांक आठ, आंबेडकरांचे वडील सैन्यात कोणत्या पदावर होते? ऑप्शन ए सुभेदार, ऑप्शन बी शिपाई, ऑप्शन सी हवालदार, ऑप्शन डी यापैकी नाही. योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक ए सुभेदार. प्रश्न क्रमांक नऊ, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा जन्म कधी झाला होता? ऑप्शन ए सतरा मार्च अठराशे नव्याण्णव, ऑप्शन बी पाच मे सतराशे सत्तावन्न, ऑप्शन सी चौदा एप्रिल अठराशे एक्क्याण्णव, ऑप्शन डी चौदा एप्रिल अठराशे ब्याण्णव. योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक सी चौदा एप्रिल अठराशे एक्क्याण्णव. प्रश्न क्रमांक दहा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या आईचे नाव काय होते? Option A Bhimabai, option B Janakibai, option C Yesubai, option D Putalabai.
योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक ए भीमाबाई. प्रश्न क्रमांक अकरा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे त्यांच्या आईवडिलांचे कितवे मूल होते? ऑप्शन ए आठवे, ऑप्शन बी चौदावे, ऑप्शन सी दहावे, ऑप्शन डी सतरावे. योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक बी चौदावे. प्रश्न क्रमांक बारा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना किती पत्न्या होत्या? ऑप्शन ए एक, ऑप्शन बी दोन, ऑप्शन सी तीन, ऑप्शन डी चार. योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक बी दोन. प्रश्न क्रमांक तेरा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पत्नीचे नाव काय होते? Option A Lakshmibai, option B Shakuntalabai, option C Ramabai, option D Savitribai. योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक सी रमाबाई. प्रश्न क्रमांक चौदा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना भारतरत्न पुरस्कार केव्हा मिळाला? ऑप्शन ए एकोणीसशे नव्वद, ऑप्शन बी एकोणीसशे पंच्याण्णव, ऑप्शन सी एकोणीसशे बावन्न, ऑप्शन डी एकोणीसशे पंच्याऐंशी. योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक ए एकोणीसशे नव्वद. प्रश्न क्रमांक पंधरा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा मृत्यू कुठे झाला होता? Option A Delhi, option B Bangalore, option C Mumbai, option D Kolkata. योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक ए दिल्ली. प्रश्न क्रमांक सोळा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा मृत्यू कधी झाला? ऑप्शन ए चौदा मे एकोणीसशे ऐंशी, ऑप्शन बी सहा डिसेंबर एकोणीसशे छप्पन, ऑप्शन सी एक मार्च एकोणीसशे तीन, ऑप्शन डी तीन नोव्हेंबर एकोणीसशे नव्वद. या प्रश्नाचे उत्तर तुम्ही कमेंटमध्ये टाईप करून टाकायचे आहे. व्हिडिओ आवडला असल्यास चॅनलला लाईक व सबस्क्राईब करा.